आहोत डाळ कोबी. तर कसा बनवायचा झटपट असा आणि खूप टेस्टी लागतो. तर चला पाहूया आपण आता कसा बनवायचा डाळ कोबी. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं पहिल्यांदा मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथं घेतलेली आहे डाळ. तर ही डाळ मी भिजत घातलेली आहे गरम पाण्यामध्ये, जेणेकरून आपली डाळ लगेच शिजून जाईल. आणि हे जे आहे हा कोबी आहे, तो कोबी छान असा काप कापून मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर आता इथे सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, इथे एक मी भांडा घेतलाय, पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. एक मोठा चमचा तेल टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी टाकायची, त्यानंतर थोडीशी जिरी टाकायची, त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं, नंतर जे आपलं हे जे आहे याच्यात टाकून घ्यायचं. आता ह्याला छान असं हलवून घ्यायचं. हा जो लसूण आहे ठेचून घ्यायचा.
लसूण ठेचून टाकल्याने काय होतं, त्याचा जी त्याचा जो स्मेल आहे तो आपल्याला भाजीमध्ये उतरतो आणि भाजी छान लागते. त्याच्यामुळं लसूण कधी कापून नाही टाकायचा, ठेचून टाकायचा. त्याच्यामध्ये आता हळद टाकायची आपल्याला. एक चमचा हळद टाकलेली आहे मी, छोटा चमचा. आता हे हलवून घ्यायचं. खूप छान लागते भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. ही जी डाळ आहे ती डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेतली आता मी याच्यात टाकून घेणार आहे. तुम्हाला डाळ आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल, अशीच बनवली तरी चालेल. तर आता आपल्याला याच्यामध्ये कोबी जो आहे पाहू शकता तुम्ही, या कोबी किती छान असा कडक झालाय. कडक झाला ना कोबी तर म्हणजे कशी भाजी लवकर शिजून जाते आणि नरम असेल तर भाजीचा एकदम गाळ होऊन जातो. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. आता हे पूर्ण हलवून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही किती छान अशी आपली भाजी हे होते. आणि आपल्याला याच्या याच्यात पाणी वगैरे टाकायचं नाही, आपल्याला याच्यात हे वाफेवरती शिजून घ्यायचं आहे. आणि मसाले वगैरे मी टाकत नाही, मी फक्त हिरव्या मिरचीचीच बनवते. हिरव्या मिरचीने कशी खूप छान लागते. आणि मसाल्यांचं कसं असतं, जळाले वगैरे तर मग त्या भाजीची सगळी चव जाते, पूर्ण टेस्ट बिघडून जाते, म्हणून मी टाकत नाही मसाला. तर पाहू शकता छान अशी आपली कोबी आता रेडी आहे. तर ह्याच्यामध्येच आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपली कोथिंबीरीचा जो म्हणजे वास आहे किंवा त्याचा जो स्वाद आहे तो याच्यामध्ये उतरला पाहिजे. तो पण हलवून घ्यायची कोथिंबीर टाकल्यावरती, म्हणजे त्याचे सुद्धा छान होतं लागतं. तुम्ही नंतर वरतून पण टाकू शकता असं तुमच्या याच्यावरती. तर आता इथं माझं हे झालेलं आहे सर्व. तर आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. तर याच्यावर आता मी झाकण ठेवणार आहे. एक दहा मिनिटामध्ये आपली कोबीची भाजी तयार होणार आहे. तर तुम्हाला पण अशी झटपट भाजी बनवायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान लागते, टेस्टी लागते आणि झटपट पण होऊन जाते. त्याच्यामुळे टिफिनला वगैरे पण तुम्ही पटकन देऊ शकता. फक्त कोबी कापताना पातळ कापायचा आहे, जाड कापायचा नाही, जेणेकरून आपला कोबी पटकन शिजला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला कोबी हा पातळ कापायचा आहे. कोबी पातळ कापल्याने काय होतं, आपला कोबी हा एक दहा मिनिटं पण नाही लागत, पाच मिनिटानंतर वाफेवरती शिजून जातो, त्याला पाणी टाकायची गरज नाही पडत. फक्त आता आपल्याला डाळ आहे म्हणून त्याच्यामध्ये दहा मिनिटं लागणार आहे, कारण का डाळ शिजायला थोडा वेळ लागतो. आणि तुम्ही जर गरम पाण्यात जर डाळ टाकली तर ती पाच मिनिटातच म्हणजे एकदम सॉफ्ट होते. गरम पाण्यात टाकायची डाळ भिजायला, आणि जर तुम्ही थंड पाण्यात टाकली तर त्याला वेळ लागतो. तर मी आता गरम पाण्यातच टाकली होती, त्याच्यामुळे हे पाच मिनटं कोबीला पाच मिनटं आणि त्याला पाच मिनटं असे दहा मिनटं मी शिजवून देणार, जेणेकरून सगळं व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर अशी भाजी खूप छान लागते आणि त्याला पाणी पाणी जर टाकलं तर त्याची सगळी भाजीची चव जाते. त्याच्यामुळे मी फक्त वाफेवरतीच भाजी शिजवते, कारण का आपण जर पाणी टाकून हे केलं तर मी मसाल्याच्या जी रश्श्यावाली भाजी बनवायची असेल तर त्याच्यामध्ये थंड पाणी वापरायचं नाही, कारण का थंड पाण्याने पूर्ण आपल्या भाजीची टेस्ट जाते निघून. तर त्यासाठी आपल्याला फक्त ह्याच हे बनवायचं आहे, गरम पाणी टाकूनच भाजी बनवायची आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्याच्यामध्ये मी एक मसाला ॲड करणार आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे तो. हा जो आहे हा जो मॅगी मसाला आहे, म्हणजे तुम्ही तो भाजीला वगैरे कशाला पण वापरू शकता, याची टेस्ट खूप छान लागते. पण हा लगेच नाही टाकायचा. हा जो आहे हा भाजी पूर्ण शिजून झाल्यानंतरला टाकायचा आहे, जेणेकरून आता आधीच टाकलं तर त्याचं कसं सगळा वास भाजीला वेगळा लागतो.
त्याच्यामुळे हा पूर्ण भाजी आपली तयार झाल्यानंतर टाकायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे पाच मिनटं. म्हणजे झाकून आपण भाजी ठेवतोच ते ठेवायची आहे. खूप छान लागते भाजी. अजून ह्या मसाल्याने अजून टेस्ट येते भाजीला. फक्त मसाले नाही वापरायचे, हा मसाला टाकायचा असेल तर हाच टाकायचा, नाहीतर मग नुसते मसाले टाकाय बनवायचे असेल तर मसाले टाकूनच बनवायचे. सगळे मसाले एकदम नाही टाकायचे, नाही तर सगळं भाजीची टेस्ट जाते. तर चला आता आपण तोपर्यंत तर आता इथं पाहू शकता तुम्ही, इथं भाजी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता छान अशी भाजी तयार झाली. न पाणी टाकता शिजवलेली भाजी आहे, म्हणजे वाफेवरती. तर आपल्याला आता हा जो मसाला आहे तो मसाला त्यात टाकून घ्यायचा. तर याच्यात मी आता मसाला टाकून घेतला. पाहू शकता किती छान असा वास येतो, भारी वास येतो. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. आता ह्याचा जे मसाला टाकला त्याचा जो वास आहे तो वास त्या मसाल्यामध्ये भाजीला आपल्याला लागला पाहिजे. नंतर तुम्ही उघडी केली तरी पण चालेल, फक्त पाच मिनटं त्याचा जो वास आहे मसाल्याचा पूर्ण आपल्या भाजीमध्ये दरवळला पाहिजे, जेणेकरून भाजीचा भाजी खायला छान लागेल. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.